कमळी मालिकेच्या तीन आणि चार सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहतो की आता अन्नपूर्णाला सत्य कळालेलं असतं. ती महाजनांच्या घरी ऋषी सुद्धा आलेला असतो. अन्नपूर्णा सगळ्यांना सांगते की आता कमळी निर्दोष आहे, कारण कमळीने जे बाटलीमध्ये तेल आणलं होतं त्याच्यामध्ये कोणतीही भेसळ नव्हती, त्यामुळे कमळी निर्दोष आहे. परंतु वाटीमध्ये जे तेल होतं, जे की कामिनीने आणलेलं होतं, त्याच्यामध्ये मात्र एक विषारी पदार्थ सापडलेला आहे, त्यामुळे कमळी निर्दोष आहे. आणि अन्नपूर्णा कमळीची माफी मागते. तिला ती म्हणते, कमळी बाळा मला माफ कर गं. कमळी म्हणते, अन्नपूर्णा मॅडम आता मी इथे राहणार नाही, कारण मी या घरात राहिल्यावरती वादविवाद भांडणं खूप होत आहेत, अशांतता पसरत आहे, त्यामुळे इथून पुढे मी या घरामध्ये राहू शकत नाही. अशा प्रकारे आता कमळी निर्दोष सिद्ध झालेली आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.